नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा आणि आनंददायी जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज खूप छान अशी कथा घेऊन आलेली आहे मी स्वामींची. तर खूप छान आहे कथा, तुम्हाला नक्कीच आवडेल. प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करत चला. चला तर मग एक छान अशी छोटीशी कथा आहे, तुम्हाला मी सांगते, तुम्ही नक्की ऐका. मार्गशीर्ष महिना चालू होता. पौर्णिमेला जयंतीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जात असे. स्वामींच्या मठामध्ये हा उत्सव दरवर्षी होत असे. अनेक दत्तभक्त या उत्सवाला हजेरी लावत असत. उत्सवात कीर्तन भजन होत असे. उत्सवानंतर दुसऱ्या दिवशी सर्वांना महाप्रसादाचं भोजनाची प्रथा चालू होती. तर यावर्षीही तो उपक्रम पुढे असाच चालू ठेवावा असे भाविकांना वाटत होते. तर त्या दिवशी सुमारे 200 ते 300 भाविकांना या प्रसादाचा लाभ घेता येईल एवढा त्यांनी प्रसाद बनवलेला होता. परंतु नेहमीपेक्षा यावर्षी उत्सवाला जास्तच गर्दी वाटत होती. व्यवस्थापकांना कल्पनाच नव्हती की इतकी गर्दी जमेल आणि ते सगळे एकदम बावरून गेले होते. चोळप्पा, श्रीपाद भट्ट, देशपांडे आदी भक्तांनी ही अडचण स्वामींच्या कानावर घातली. स्वामी महाराज म्हणाले, स्वयंपाक तर 300 350 माणसांचा झाला आहे, पण आज प्रसादासाठी 3000हून जास्त लोक आलेले आहेत. इतक्या लोकांना तो कसा पुरणार? आता काय करावं तेच काही कळत नाही. स्वामी म्हणाले, काही काळजी करू नका. हे माझ्याजवळचे कडे घ्या, अंबाबाईचा टाक घ्या. टाक म्हणजे देवीच्या नावाने केलेला 1 रुपयाचा गोल ठसा. तर पोळ्यांच्या राशीवर व अन्नपदार्थावर झाकून ठेवा आणि पंक्ती वाढायला घ्या. चोळप्पा देशपांडे यांनी स्वामींच्या हातातले जे कडे होते ते कडे व टाक अन्नावर झाकून ठेवला. अंबाबाईची आरती म्हटली. महाराजांची व दत्त महाराजांची आरती देखील झाली. पंक्तीची पाने मांडली. सर्वांना जेवायला बोलावलं. पहिली पंगत 1000 लोकांची बसली. त्यांची जेवणे झाल्यावर दुसरी पंगत सुरू झाली. तिलाही 1000 लोक होते. त्यांनाही आग्रहाने सारे पदार्थ वाढले जात होते. सगळ्यांना पोटभर जेवण करा असे सांगण्यात येत होते. त्यांचं जेवण झाल्यावर तिसऱ्या पंक्तीची मांडामांड सुरू झाली. यावेळीही 1000 आणि 1200 1000-1200 पानं होती. सर्वांना पुरणपोळ्यांचा भरपूर प्रसाद मिळाला. सारे त्या प्रसादाने तृप्त झाले. आलेले सर्व भाविक हा अपूर्व सोहळा पाहून चकित आणि आनंदित देखील झाले होते. स्वामींचे दर्शन घेऊन ते आपल्या गावाकडे परतत होते. सर्वांची जेवणं झाल्यावर मठातील सेवेकरी व व्यवस्थापक मंडळी यांनी स्वामींच्या पंक्तीला बसून प्रसाद घेतला. त्यांचं भोजन झाल्यानंतर स्वामी म्हणाले, देशपांडे, अन्न किती उरलं आहे ते पहा आणि मला सांगा. देशपांडे भोजनगृहात गेले. त्यांनी अन्नावरचं झाकण दूर केलं. पाहतात तो काय आश्चर्य घडलं. 50-75 माणसं अजून सहज जेवतील इतकं अन्न शिल्लक होतं. आतापर्यंत जेवून गेलेल्या मंडळीमध्ये बाहेरगावाहून आलेली मंडळी जास्त होती. तसेच अक्कलकोटचेही खूप सारे लोक, भाविक भक्त आलेले होते. सर्वांनाच तो महाप्रसादाचा चमत्कार पाहून स्वामींच्या अतर्क्य लीलेचे कौतुक वाटत होते. स्वामींच्या सूचनेनुसार उरलेलं अन्न जवळपासच्या वाडीवरील लोकांना वाटून देण्यात आलं. सर्वांना खूप समाधान वाटलं. देशपांडेंनी अन्नावर ठेवलेलं कडं व देवीचा टाक उचलून पुन्हा देवघरात नेऊन ठेवला आणि हात जोडले. स्वामींच्या लीलेचा साक्षात्कार ते आज पुन्हा पाहत होते. तर अशा प्रकारे स्वामींची ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि पुढे अशाच एका छानशा कथेमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.